हे GPS कोण लावलं तुमचं?
शेतकरी.
काय माहिती.
मग ते शेतकरी बोलव, शेतकरी बोलव, नाही इंजिनवाले तिकडे बस.
ज्यांनी GPS लावलं होतं त्यांना बोलव.
GPS लावलं होतं त्यांना बोलव. परवा दिवशी पहाटे 5 वाजता मला कुंभारगाव येथील सरपंच उज्ज्वला परदेश मॅडम यांचा सकाळी 5 वाजता फोन आला. त्यांनी सांगितले की कुंभारगावमधील 4 इंजिन आणि एक बोट चोरीला गेलेला आहे, आपण तात्काळ कारवाई करावी. त्या अनुषंगाने पहाटे 5 वाजता एक पोलीस टीम तयार करून इंजिन चोरीला गेलेलं असं समजलं.
काय नाव आहे त्यांचं?
ते इंजिन हे नगर जिल्ह्यात असल्याबाबत त्यांनी सांगितलं.
हे फिर्यादी
आम्ही तात्काळ पहाटेच
ज्यांनी GPS लावलं हे
GPS लावलं होतं. नाव काय पूर्ण?
अनिल नामदेव धुमाळ.
पहाटे पोलिसांची टीम तयार करून नगर जिल्ह्यात पाठवली.
बस चेअर द्या त्यांना.
त्यांचा शोध घेत असताना शेवगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आरोपी हे शेवगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत या ठिकाणाहून जवळपास 150 किलोमीटर आहे.
उपयोगाचं डिव्हाइस होतं का?
त्या ठिकाणी आरोपी आणि गाडी तसेच गेलेला मुद्देमाल हे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलं. आम्ही अतिशय शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता ते इंजिन व्हेरीफाय केलं असता ते कुंभारगाव येथीलच असल्याची माहिती खात्री पटल्यानंतर आम्ही त्यांना तात्काळ पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन आलो. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. यावर ॲडिशनल साहेब सविस्तर आपल्याला माहिती देतीलच.
आहे का डिव्हाइस आहे का त्यांच्याकडे?
तो एक डिव्हाइस इंजिनमध्ये
इंजिनमध्येच आहे का?
3,500चं हडपसरहून घेतलं होतं आणि त्यांच्या समोरचा थोडा कापून तिथं बसवलं.
Very good. बस की रे.
डिव्हाइस त्याला
हां, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. सुरू करा. भिगवण हे मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. भिगवणची जे मासे आहेत ते संपूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि इथल्या जे मासे आहेत ते पकडणारे जे मच्छीमार आहेत त्यांचे 4 इंजिन बोट आणि एक लोखंडी बोट हे दिनांक 26 जानेवारी रोजी रात्री चोरीला गेलेलं होतं. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त होत्या. जर एखादा नागरिक जर जागरूक असेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे या चोरीच्या गुन्ह्याचं डिटेक्शन आहे. यामध्ये ज्यांची बोट चोरीला गेली होती ते फिर्यादी पीडित आहेत अनिल नामदेव धुमाळ यांनी त्यांच्या इंजिनमध्ये एक डिव्हाइस जे GPS track करतं, लोकेशन ट्रॅक करतं, ते डिव्हाइस त्या इंजिनमध्ये दिसणार नाही अशा पद्धतीने त्यांनी ते फिट केलेलं होतं आणि त्या GPSच्या ट्रॅकिंगद्वारे पोलिसांनी हा गुन्हा 15 तासाच्या आतमध्ये डिटेक्ट पण केला, आरोपींना ताब्यात पण घेतलं आणि या एकूण 5 गुन्ह्यामध्ये जे चोरी झालेली होती अशा पाचही गुन्ह्यातली चोरीमधील सर्व मुद्देमाल, ज्यामध्ये एकूण 4 बोट इंजिन आहेत आणि एक लोखंडी बोट आहेत, असा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. सदरची कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महांगडे, PSI Jarde, police अंमलदार वारगड, पांडुरंग गोरवे, सुभाष गायकवाड, प्रसाद पवार, सचिन पवार, रणजित मुळीक यांनी केलेला आहे. मला या विशेषतः या फिर्यादी जे आहेत अनिल नामदेव धुमाळ यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करावं वाटतं की त्यांनी ते जे युक्ती योजलेली होती त्यामुळे आम्ही पोलीस तिथंपर्यंत पोहोचू शकलो. म्हणजे मला नेहमी सांगावंसं वाटतं की पोलीस म्हणजे काही सुपरमॅन नाही आहेत, तिथं काहीतरी तंत्रज्ञानाचा वापर असेल, म्हणजे CCTV footage असतील, टेक्निकल गोष्टीचा वापर करून तंत्रज्ञानाच्या मदतीने आणि त्याच्या साहाय्याने पोलीस हे गुन्ह्याचा उकल करण्याचा प्रयत्न करत असतात. सदरच्या डिव्हाइसमुळं आपण हे 5 गुन्हे उघड करू शकलो आणि लवकरच हे जे इंजिन आहेत आणि बोट आहेत ते आम्ही त्यांच्या स्वाधीन करणार आहोत. Thank you. काय बोलत होता तुम्ही? बोला बोला बोला.
पहिले इंजिन माझं तिथनंच नेलतं, पण परत नेते म्हणून मी ती बसावलं, मग चोर धरायसाठी खास.
म्हणूनच आहे नागरिकांनी काय आहे की जागरूक राहणे गरजेचं आहे.
चोर धरायसाठी मी खास केलं, पण आता मला दुसरं इंजिन मिळेल ही आशा होती मला, पण ती मिळेल का नाही गॅरंटी नाही आता.
ते पण काढू आपण.
साहेब, कसं होतंय, मी गावची माजी सरपंच आहे कुंभारगावची.
पहिलं इंजिन.
विषय काय होतोय, 3 आणि 4 महिन्याला हे इंजिन चोरीला जातात आहे की ह्या व्यक्तीचं जवळजवळ हे दुसरं इंजिन चोरीला जायचं आहे. आणि ह्याच्या अगोदर बऱ्याच लोकांचे आणि इंजिन अशा लोकांची चोरी करतात आहे की ज्यांचा उदरनिर्वाह फक्त मासेमारी हा आहे. आणि ती लोक म्हणजे आमच्या मासेमाऱ्यांना आधी विचारतात आदल्या दिवशी कुणाचं ते इंजिन विकायचंय का, आणि विकायचं असेल तर आम्हाला सांगा. अगदी त्यांच्याशी जवळचा संबंध आधी स्थापित करतात. आणि ही लोक साहेब, माझा तर असा ठाम मत आहे की इथं 150 आणि 200 किलोमीटर अंतरावरून एवढ्या लांब येऊन चोरी करणं काही सोपी गोष्ट नाही. ह्यांना जवळच कोणतरी साथीदार असणार. आणि ही साधं रॅकेट नाही साहेब, खूप मोठं रॅकेट आहे. आमची कुंभारगावच्या.
या अनुषंगानं पोलीस पुढील तपास करतील. यापूर्वी पण काही शेतकऱ्यांच्या ज्या विहिरीवरले जे पंप असतात पाणी उपसण्याचे, अशा पंपांची चोरी होत होती. आमच्या एका पोलीस स्टेशनने जवळपास 20 पंप चोरीचे रिकव्हर केलेले होते. त्याच्यामध्ये एक मुलगा स्वतःच्याच शेतामधला पंप चोरी करून नेऊन विकला होता आणि गावातीलच ते चोर होते त्या गावातले, की ज्या गावातून हे 20 पंप चोरीला गेले होते त्याच गावचे 3-4 मुलं, 4-5 मुलं चोर म्हणून त्या चोरी ते करत होते. याच्यामध्ये असू शकते की आणखी कोणी याच्यात समाविष्ट असतील की काय, याच्यामध्ये टेक्निकल आणखी तपास करून यांचे CDR SDR जे आरोपीचे काढून त्यामध्ये अधिक तपास करतील आणि पुढे कोणी आरोपी असतील तर लिंकेजमधले त्या आरोपींना पण त्याच्यामध्ये ते डिटेक्ट करतील.
आमच्याकडं त्यांचे म्हणजे आमच्या ज्यावेळेस बोटी चोरीला गेलत्या त्यावेळेस त्यांचे चष्मे बिस्मे आम्हाला म्हणजे सापडले. चष्मा आता आमच्या एका जमा केलेला आहे.
ते सगळं तुम्ही जमा करा, त्या अनुषंगाने आम्ही तपास करू.
पण साहेब, आमची एवढीच विनंती आहे की
आता कालपासून आमचा तपास चालू झालेला आहे. तुमच्या ज्या ज्या सूचना असतील, ज्या ज्या प्रमाणे तपास करायचा असेल तुम्ही आम्हाला सांगा.
आमची परत एकदा FIR, पूर्वी जे इंजिन हरवलेत आमच्या लोकांचे, त्या सगळ्या लोकांचे ह्याच व्यक्तीने नेलेत, अशी आमची FIR आज दाखल करून आहे. या दोन
ज्यांचे इंजिन गेले असेल त्यांनी समोर यावं, त्यांच्या तक्रारी द्याव्यात, आपण त्याप्रमाणे गुन्हा दाखल करू.
हो आले.
सर, तुम्ही जे आरोपी पकडले, यांची जे आरोपी पकडलेली प्रक्रिया तुम्ही ओपन केल्यामुळे आरोपी सावध होण्याची शक्यता.
ना म्हणजे कसं तुम्ही कसं म्हणता का?
आता यांनी जे बसवलं होतं काय, त्यामुळे ते डिव्हाइसमुळे ते पकडला गेला.
नाही, मी त्या सगळ्यांना सावध करतोय, जागरूक करतोय आपल्या लोकांना की ज्यांचे आणखी इंजिन आहेत, ज्यांचे आणि शेतीवर विहिरीवर पंप आहेत, तुम्ही डिव्हाइस इनबिल्ट अशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे की ज्याचा वापर आपल्याला तंत्रज्ञानामध्ये करता येणार आहे. मी त्यांच्या जागरूकतेसाठी बोलत आहे. चोरांना काय की चोर जागरूकता करायची गरज नाही. चोर हा अंधारात येतो, तोंडाला मास्क लावतो, CCTV काढतो आणि चोरी करतो, निघून जातो. चोरीचे गुन्हे उघडकीस आणणं तसं चॅलेंजिंग आहे. शिवाय अशा तंत्रज्ञानाचा वापर आपण केला तरच ते गुन्हे उघडकीस आणू शकतो. किंवा गोपनीय माहिती काढणे आणि या साधनाने जे पारंपरिक पद्धतीने जे गुन्हे उघडकीस आणण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत नगण्य आहे. त्यामुळं आपणाला CCTVचा वापर वाढवणे गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी घरफोड्या होतात आणि CCTVचं DVR पण ते चोरं चोरून नेतात. ही वस्तुस्थितीच आहे. म्हणजे CCTV असेल तर CCTV काढणे करणे हे सगळं ते नाना क्लुप्त्या ते काय आहे की त्यांना त्यांची जागृती करत नाही आपण. आपण आपल्या शेतकरी बांधवांची, ज्यांच्या शेतीतून इलेक्ट्रिक पंप जातात, ज्यांच्या होडीवरून जे इंजिन चोरीला जातात, त्यांनी या क्लुप्त्या करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सहजपणे असा एखादा डिव्हाइस इनबिल्ट करता येतो. तर या पद्धतीनं जर केलं तर आपली मालमत्ता ही सुरक्षित राहते. आपल्या मालमत्तेची काळजी आपण घ्यावी यासाठीची ही जनजागृती आहे आणि यासाठीच्या या सूचना आहेत.
सर, बऱ्याच वेळा पेपरमध्ये अनेक ठिकाणी चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये इंजिन असतील किंवा घरफोड असतील, परंतु स्थानिक पातळीवर असा आरोप केला जातो की सदरची चोरी करणारे स्थानिक लेवलचे गाव पातळीचे असतात, परंतु ह्या सर्व घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासन
बरोबर आहे. असं काय नाही की पोलीस चोरीच्या गुन्ह्यासाठी उघडकीला प्रयत्नशील नाहीत, असं नाही आहे. मी सांगितलं की पोलिसांना या पद्धतीच्या गुन्ह्याच्या उकल करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या साह्याची आवश्यकता असते आणि त्या पद्धतीने ते तपास करत असतात. जर स्थानिक कोणी लोक असतील तशी बातमी दिली तर आपण त्यांना आणून विचारपूस पण करू शकतो. पर्टिक्युलरली असं काही असेल तर आपण सांगितलं पाहिजे.
सर, आपल्याच कार्यक्षेत्रामध्ये दोन मधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करावा आणि तिचा नंतर खून करावा यासाठी त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांनी नववीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला 100 रुपयाची सुपारी दिल्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नेमका हा प्रकरण काय आहे?
ते तुम्ही म्हणता त्या पद्धतीचंच ते प्रकरण आहे, पण यामध्ये ती संस्था किंवा शाळा आणि जे मुलं आहेत ते सातवीच्या वर्गात शिकणारे वय वर्ष 12, 13, 14 या वयोगटातली ती मुलं आहेत आणि त्यांच्यामध्ये झालेला जो कन्व्हर्सेशन संवाद आहे त्या अनुषंगानं ते ॲक्च्युली झालं आहे का नाही याचा तपास करणं चालू आहे. जशी फिर्याद पोलीस स्टेशनला मिळालेली आहे त्या अनुषंगानं पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल करून पुढला तपास करत आहे.
उजनी धरणामध्ये आतापर्यंत भिगवण आणि भिगवण परिसरात जवळजवळ 90 ते 100 इंजिन चोरीला गेलेला कमीत कमी असा अंदाज आहे. आणि ह्याचा अर्थ म्हणजे हेच आरोपी असतील अशातला पण भाग असू शकतो का, किंवा पोलीस तपासात दुसरे आरोपी असू शकतील?
आता ज्यांची चोरी गेलेली आहे त्यांनी येऊन तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करणे आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास करणे.
काही जणांनी भीतीपोटी
तर यांच्याकडे आणखी काही इंजिन असतील तर त्यांच्याकडे तपास करण्यात येईल.
सर, लहान मुलांमध्ये अशा पद्धतीची गुन्हेगारी वाढताना दिसत आहे, अनेक गंभीर गुन्हे होताना देखील दिसत आहे. हे रोखण्यासाठी आपण आपल्या विभागामार्फत काय उपाययोजना करणार?
आता बारामती विभागामध्ये आम्ही शक्ती अभियान चालू केलेलं आहे आणि बारामतीसोबतच आम्ही दौंड विभाग आणि सासवड विभाग या दोन्ही विभागामध्ये आम्ही शक्ती अभियान चालू करत आहोत. शक्ती अभियानामध्ये पंचशक्ती अशी एक संकल्पना आहे ज्याच्यामध्ये शक्ती नंबर आहे, शक्ती भेट आहे, शक्ती कक्ष आहे, शक्ती नजर आहे आणि एक मोबाईल नंबर आम्ही त्याच्यातून दिलेला आहे ज्याच्यामध्ये व्हॉट्सअपवर सुद्धा आम्ही ऑडिओ, व्हिडिओ, मेसेज, फोटोज हे त्याच्याद्वारे कलेक्शन करतो. आमची जी टीम आहे ते शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय या ठिकाणी भेट देत असते. बारामतीमध्ये 119 शाळांना भेट दिलेल्या आहे, जिथं 57,526 विद्यार्थ्यांना जनजागृती करण्याचं मोठं काम केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मागच्या 4 महिन्यात हे काम चालू असताना असं निदर्शनास आलेलं आहे की पूर्वीच्या 4 महिन्यातील या पद्धतीचे गुन्हे आणि नंतरच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. तर आता ही जी मोहीम आहे ती आम्ही दौंड आणि सासवड विभागामध्ये पण चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर, दोनमध्ये जो प्रकार घडला देखील गुन्हा दाखल झाला आहे आणि याच्यावरती पोलीस खात्याकडून कोणती कारवाई होणं अपेक्षित आहे?
गुन्हा दाखल झालेला आहे तर पुढील तपास करणे, पुरावे गोळा करणे ही कारवाई पोलिसांकडून होणं अपेक्षित आहे. त्या पद्धतीने पोलीस तपास करत आहे.
आरोपींची नाव अंदाजे पकडले.
टाकतो प्रेस नोट देतो, केली तयार ग्रुपवर टाकतो. हा, यामध्ये आरोपीची जी नावं आहेत ती दत्तू हिरामन घटे आणि रमेश हिरामन गव्हाणे.
Thank you. Just.